शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे गहू. गहू पिकाचा साधारणतः 20, 25 ते 30 दिवसांच्या दरम्यान सर्व शेतकऱ्यांचा झालेला आहे. तर अशामध्ये गव्हाला पहिली फवारणी कोणती करायची, कधी करायची आणि कशाची करायची याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, गहू पीक पेरणीनंतर 25 ते 30 दिवसाचा झाल्यानंतर किंवा तणनाशक मारल्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर आपल्याला गहू या पिकामध्ये पहिली फवारणी करून घ्यायची आहे. तर गहू पीक पहिली फवारणी करत असताना कोणकोणत्या गोष्टीचं लक्ष केलेले आहे याबद्दलसुद्धा आपण बोलणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिले गहू पिकाचा फुटवा, कारण जेवढा जास्त फुटवा झाला तेवढ्याच जास्त ओंब्यानंतर लागतील आणि तेवढ्याच जास्त उत्पादन आपल्याला गहू पिकामध्ये मिळेल. त्यानंतर दुसरं गोष्ट म्हणजे की तणनाशक मारल्यानंतर जो काही पिवळेपणा किंवा जी काही वाढ आपल्या पिकामध्ये थांबून जाते तर त्याबद्दलसुद्धा आपण एक औषधी घेणार आहोत. त्यानंतर ज्या भागामध्ये थंडीचे प्रमाण कमी असेल त्या भागामध्ये गहू या पिकामध्ये काळा मावा दिसून येतो, तर त्याचंसुद्धा नियंत्रण आपण या फवारणीतून करणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त जी धुवारी वगैरे पडत आहे त्यामुळे जे गहू पिकाचं नुकसान होणार आहे त्याबद्दल एक बुरशीनाशक अशी पूर्ण याचं कॉम्बिनेशन आपण एकाच फवारणीतून करणार आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं गहू पिकाला फुटवा करण्यासाठी आपल्याला PI कंपनीचे बायोविटा याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा बायोविटा आपल्या भागात मिळाले नाही तर यातला पर्याय आपण सिंजंटा कंपनीचे इसाबियन याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. दोनपैकी कोणत्याही एका टॉनिकचा आपल्याला गहू या पिकासाठी फुटव्यांसाठी आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर तणनाशक मारल्यानंतर जो काही खूप जास्त पिवळेपणा आपल्या गहू पिकामध्ये दिसून येतो त्यासाठी आपल्याला FMC कंपनीचे झिंक तारा नावाने जे औषध येते त्याचा 20 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा. झिंकमुळे आपल्या गहू पिकातला पूर्णपणे पिवळेपणा निघून जाईल. त्यानंतर थंडी जर आपल्या भागात कमी असेल आणि काळा मावा जर दिसत असेल तर त्यासाठी आपल्याला सिंजंटा कंपनीचे कराटे, ज्यामध्ये लॅम्बडा सायहेलोथ्रिन 5% हा घटक आहे, त्याचा 25 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. तसेच जी काही धुवारी खूप जास्त प्रमाणात मागच्या काही दिवसापासून पडत आहे तर त्यासाठी आपल्याला बुरशीनाशकामध्ये UPL कंपनीचे साप हे 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे यासोबतच आपल्याला वापरायचं आहे. या चारही कॉम्बिनेशनचा आपल्याला एकत्रित फवारणी करून गहू या पिकामध्ये 25 ते 30 दिवसाचे झाल्यानंतर आपल्याला फवारणी करून घ्यायचे. किंवा आपण तणनाशक जर गहू पिकाला मारली असेल तर 5 ते 6 दिवसानंतर ह्या फवारणीचा आपल्याला वापर करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे फुटवा, बुरशीपासून संरक्षण, गहू पिकामध्ये आलेला पिवळेपणा आणि काळा मावा याचं एकत्रित नियंत्रण एकच फवारणी. शेतकरी मित्रांनो, आपण जर गहू उत्पादक शेतकरी असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.